नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण कुरकुरीत अशी तिखट शेव बनवणार आहे. बघा, अजिबात तेलकट नाही झाली, काय नाही, अगदीच कुरकुरीत झाली ही शेव. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी दोन वाट्या चण्याचं पीठ घेतले, असं बारीक पीठ घ्यायचं. एक मोठी वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ पण बारीक आहे बघा, चक्कीमधून दळून आणलेलं आहे घरघंटीमधून. तुमच्याकडे घरघंटी साध्या चक्की दळलं तरी पण चालतंय. आता तांदळाचं पीठ आणि चण्या डाळीचं पीठ मिक्स करून घेऊया आपण. एक मोठा चमचा मी धना पावडर घात टाकले, एक चमचा मी जिरा पावडर घातली, पाव चमचा हळद घातली, लाल तिखट दोन चमचे घालूया आपण. आपण तिखट शेव बनवतो, थोडंसं तिखट जास्त घालूया. आणि मीठ घालूया दीड चमचा चवीपुरतं. सर्व मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये. पिठामध्ये आपण धना पावडर जिरा पावडर घातल्यामुळं आपल्या शेवला जास्त टेस्ट येणार आहे. मी थोडासा ओवा पण घातला आहे. पीठ चांगलं असं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी करत. लय पण दाटसर मळायचं नाही, लय जास्त पातळ नाही मळायचं. अशा पद्धतीने मी मळून घेतले बघा. आता मी साचा घेतलाय, त्यात छोटी चिपळी घालून घेऊया म्हणजे शेवची. मोठ्यानं पण आपण पाडणार आहे नंतर. परंतु आपण थोडंसं एक थोडंसे शेव आपण लहान चिपळीन पण पाडून घेऊया. लहान छिद्र आहे त्याला. असं शेवग्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आपण चमच्या साहाय्यानं. तेल गरम करायला ठेवले मी कढईमध्ये गॅसवर. कधी तर मधून अधून आपण वेगळं काहीतरी बनवूया. शेवगा थोडासा प्रेस करून घ्यायचा, असा फिरवून बसवून घ्यायचा घट. मध्येच निघणार नाही आपलं दाबल्यानंतर, म्हणून जास्त फिट बसवून घ्यायचा. तर तेल गरम झाले का बघूया. तेल आपलं तर चांगलं गरम झालंय. आता आपण शेव पाडून घेऊया.
चण्याच्या डाळीच्या पिठामध्ये आपण तांदळाचं पीठ घातले, त्यामुळे आपले शेव कुरकुरीत होते. अशा पद्धतीने मी पाडून घेतले. पलटी करून घेऊया. जास्त वेळ ठेवायचा ना तर कलर लय लाल होईल. लगेच पलटी करायची आणि शेव लगेच तळून होते, जास्त वेळ लागत नाही. मग अशा पद्धतीने मी काढून घेतली. आता तशाच पद्धतीने आपण दुसरी पण पाडून घेणार आहे. दाबाचा शेव असला त्याला पण छान पडते शेव. मी फिरवायचा शेव आहे ना, म्हणजे हात आडवा येतोय. आता पलटी करून घेतली आपण. एकदा पलटी करून ह्या बाजूने घेतली का लगेच काढायची. आता दुसऱ्या पद्धतीने आपण बनवूया, जरा मोठी बनवूया. आता मी दुसरी आता साचा लावलाय. आता आपण शेव मोठी बनवतोय. ही शेव खूप टेस्टी लागते, अशी पण खायला तुम्ही असे जेवतासोबत सुद्धा जेवताना असं तुम्ही खाऊ शकताय. मधल्या भुकेसाठी तुम्ही अशी खाऊ शकताय. समजा तोंडाला काही चव लागत नाही तर आपण अशी शेव बनवून खाऊ शकतोय. अशा पद्धतीने मी मोठी पण बनवून घेतली, ते पलटी करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी सर्व शेव आता बनवून घेतले बघा. काढून घेऊया. अजिबात तेलकट होत नाही शेव आणि कुरकुरीत होते नुसते. अशा पद्धतीने मी जाळीमध्ये काढून ठेवले बघा, चाळणीमध्ये. तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत झाले हे पण. हे लहान ह्यानं केले, बारीक ह्यानं, लगेच कुरकुरीत झाले, सगळे शेव तुटते बघा, अजिबात तेलकट झाले नाही. तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा.